नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी स्टाईल मटण सुकं आणि मस्त झणझणीत असा तांबडा मटणाचा रस्सा ही रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण एक किलो मटण घेतलेलं आहे, पण आपण सुक्कं आणि रस्सा ह्या दोन वेगवेगळ्या करतोय. तर आपण अर्धा किलो सुक्यासाठी घेतले आणि अर्धा किलो रश्श्यासाठी घेतले. मटण सेम आहे, तर त्याचं आपण दोन्हीचं मॅरिनेशन करून ठेवूया अगोदर.
आणि मटण आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि निथळून घेतलं.
धुवून घेतलं, चांगलं नितळून पण घेतलंय, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये नको आहे आपल्याला.
हां, आणि आता आपण मग मॅरिनेशन करायला घेऊया.
हो हो
तर आधी आपण रश्श्याचं मॅरिनेशन करून घेऊया. मॅरिनेशन मॅरिनेशन म्हणजे काय, तर फक्त आपण हळद, मीठ आणि तेल त्याला लावून ठेवतोय दहा मिनिटासाठी.
हो थोडंसं हो हो सपाट मीठ आपण एक स्पून घालतोय, सपाट घेतोय.
हां, बऱ्याच वेळेला काय होतं की असं नेहमी आपण चमचा म्हटलं की असं भरून घेतो, तर नेहमी मेजरमेंट घेताना हे चमच्यावरती आहे ना, जेव्हा भरतो आपण तर तेव्हा हा असा त्याच्यावरती एक बोट फिरवून घ्यायचं.
हो भरलं जातं. हो
हे मेजरमेंट नेहमी परफेक्ट असतं एक चमचा म्हणलं की.
हो एक चमचा.
कारण बरेच जण काय करतात, म्हणजे आपण सुद्धा चुकीत गडबडीत असतो, पटकन असं भरून घेतो आणि मग ते थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त होतं.
हो हो आणि ते जास्त होतं. हां,
तर नेहमी त्याच्यावरून एक असा बोट व्यवस्थित आपण फिरवून घेतोय. तर एक चमचा आपण अर्ध्या किलोला मीठ घालतोय, अर्धा टीस्पून हळद आणि एक टेबलस्पून तेल.
आणि आपण आलं अर्धा टीस्पून लावतोय आणि एक टीस्पून लसूण पेस्ट लावतोय, म्हणजे त्याचा एक तो अर्क म्हणजे छान उतरलं जातं त्याच्यामध्ये.
किंवा बऱ्याच वेळेला सूप जण सूप पितात ना बरेच जण, तर त्यामुळे मग आले लसणाची टेस्ट पण त्याला छान लागते.
हां, त्यामुळे ते छान लागतं, टेस्टी लागतं. हां, छान येते. हो,
अर्धा टीस्पून आल्याची पेस्ट
आलं नेहमी लसूणच्या निम्मं घालायचं, म्हणजे नेहमीच तसं प्रमाण ठेवायचं प्रत्येक रेसिपीमध्ये, कारण आल्याला जरा जास्त स्ट्रॉंग वास असतो.
आणि एक टीस्पून आपण लसूणची पेस्ट घालूया.
आणि मॅरिनेशन म्हणलं की हे सगळं छान हातानेच लावून घ्यायचं सगळीकडे, कारण सगळ्या पीसना ते सगळं लागलं पाहिजे. आता मी छान असं हाताने हे सगळं लावून घेते.
आणि आपण हे सुजाता वेगवेगळं मॅरिनेशन अशासाठी करतोय की समजा बऱ्याच जणांना असं वाटतं की नाही आज सुकच करूया, किंवा बरेच जण त्याला जोडीला चिकनचा रस्सा करतात, तर मग हां असं, किंवा मेनू प्रत्येक वेळेला वेगवेगळे असतात, किंवा नुसताच आपण मटणचा रस्सा करूया किंवा त्याच्या जोडीला मग तंदुरी असतं.
हो हो, सुकं मटण आणि रस्सा, हां वेगळे.
तर अशा वेळेला थोडंसं तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून आम्ही दाखवतानाच वेगवेगळं दाखवतोय. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकत्र पण मॅरिनेशन केलं तर चालतंय.
हो
आज आपण वेगवेगळं करूया.
चालू शकेल. हो हो, वेगळं करतोय. छान असं आता आपण पाणी सगळं नितळून घेतलं होतं धुतल्यानंतर, त्यामुळे छान अगदी असं हे त्याला लावून ठेवलेलं आहे. तर एक दहा ते पंधरा मिनिटं नेहमी मॅरिनेशन केल्यानंतर हे ठेवायचं. तर आता हे आपलं रश्श्याचं झालेलं आहे, म्हणजे दोन्हीचं सेमच आहे, पण आपण नाव दिलं त्यांना की रश्श्याचं झालेलं आहे.
हां, नाव दिलं. <laughs> लगेच आपण सुक्याचं पण करून घेऊया मग आता.
हो हो
त्याच पद्धतीनं करतोय आपण. एक टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून तेल,
आणि शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरा. मटण करताना नेहमी शेंगदाण्याचं तेल वापरलं तर आणि छान टेस्ट येते त्याला.
एक टीस्पून लसूणची पेस्ट, हां डबल घालते, आणि अर्धा टीस्पून आलं पेस्ट.
अर्धा आहे म्हणून तू डबल घालते.
हे पण आपण ह्याला सगळं व्यवस्थित लावून घेऊया, जसं रश्श्याचा केलं तसं. आणि मटण सुजाता फ्रेश आहे ते पण आपण सांगू शकतो की त्यांना की कसं ओळखायचं, तर पांढरट दिसतं म्हणजे मटण, हां म्हणजे ते पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण थोडंसं जरी शिळं आलं तरी थोडंसं जून असेल तर लालसर दिसतं.
आणि त्याचा कलरही बघ ना कसा. हो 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 पांढरं दिसतं. हो, आता आपण बघितलं असेलच. हो की जून असेल ना तर ते लालसर दिसतं मटण. त्यामुळे घेताना नेहमी असं व्हाईट कलरचे पीस दिसायला पाहिजे, पिंकिश अगदी, म्हणजे पिंक व्हाईट असतो ना तसा.
आणि ह्याच्यात आपण चॉप्स वगैरे पण मिक्स केलेलं आहे, म्हणजे सगळं थोडंसं मिक्स घेतलेलं आहे आपण त्याच्यात.
हो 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 सगळं, हो सगळं सगळं आता हे झालेलं आहे. तर आता हे आपण झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवू आणि तोपर्यंत आपण मसाला करू.
मसाला करून घेऊया,
आपण मसाला करताना दोन्ही एकत्रच करतोय कारण दोन्हीचा सेम मसाला आहे.
सेम असतो.
हो
तर आता आपण मसाला भाजून घेतोय.
हो
कढई आपली तापली आहे, दोन्हीचा मसाला आपण एकत्रित भाजतोय. तुम्ही जेव्हा वेगवेगळं करणार आहे तेव्हा निम्मा निम्मा भाजला तरी चालेल, जेव्हा सेपरेट करणार असाल तर. तर आता आपण आधी सुके मसाले जे आहेत ते भाजून घेऊया.
हो सगळे भाजून घेऊया. आणि मसाले नेहमी अगदी कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे पटकन ते भाजले नाही जायला पाहिजेत. अगदी खमंग असे भाजले आणि खूप पण नाही भाजायचे, कारण खूप भाजला मसाला तर त्याचा वास कमी होतो. मग आपण थोडंसं भाजून घेऊ त्याला. तर आता पहिल्यांदा आपण तीळ टाकतोय.
पाव कप तीळ,
अगोदर तीळ भाजून घ्यायचे, ते अगदी छान फुलतात. आणि मग बाकीचे तर अगदी गरम कढईमध्ये टाकून जरी तशीच कढई ठेवली ना तरी सुद्धा होतात, खूप नाही भाजायचे त्यांना.
तीळ भाजल्यामुळे पण त्याला एक कटला असा वेगळा आणि तेल पण सुटतं ना तिळाचं, त्यामुळे असं वेगळा टेस्ट येते तिळाची.
हो हो ते तेल सुटतं तिळाचं. हो
त्यामुळे आपण तीळ भाजू.
छान असे हे भा आणि आपण तीळ घेताना पण हे बघ देशी असतात ना, पांढरे शुभ्र नाही घेतलेले.
हम्म.
काळपट जो तीळ असतो ना तो कुठल्याही रेसिपीला वापरला तर त्याचा अजून खमंगपणा त्याला असतो, कारण ते देशी असतात.
हम्म.
ते थोडेसे चटचट आवाज यायला लागले आणि फुललेत पण छान.
आवाज यायला लागला. हम्म.
बारीक गॅसवरती आपण करतोय हे छान. आता आपण पुढे तीळ टाकू याच्यामध्ये.
आपण दोन टेबलस्पून खसखस ही पण त्याच्यातच टाकतोय, कारण गरम ऑलरेडी आपले तीळ छान झालेले आहेत आणि तेवढ्या गरमीमध्ये खसखस छान भाजून निघते.
हो हो होतं ते. आणि तिळाला तुम्ही जर खसखस खूप भाजली तर लगेच करपती, त्यामुळं एकदा तीळ भाजले की त्याच्यामध्येच टाकायची, म्हणजे तेवढ्या.
हम्म. एक टेबलस्पून धने टाकूया त्याच्यामध्ये.
हे सगळे जे फ्रेश मसाले आपण ह्याच्यामध्ये वापरतोय, म्हणजे तुम्हाला गरम मसाला वेगळा वापरायची काही गरजच नाहीये, पण ह्याचा जो वास असतो ना तो खूपच छान येतो, म्हणजे फ्रेश मसाल्यांचा.
दोन तमालपत्र घालते, दोन आपले मसाला वेलदोडा, दोन स्टारमेज चक्रीफूल किंवा बादल, ह्याला बरेच नावं आहेत, <laughs> दोन हिरवे वेलदोडे,
वेलदोडा. हो
एक दोन तीन लवंगा,
आणि लवंग मिरी तुम्हाला जर तिखट कसं आवडतं हां त्याच्यावरती घालू शकता.
हम्म चार मिरे आणि हे जायपत्री रामपत्री आहे ते घालला त्याच्यामध्ये, आणि तीन ला दालचिनीचे एक एक इंचाचे तुकडे,
तुकडे आहेत. आणि आता आपण लास्टला ह्याच्यामध्ये जिरे टाकतोय, जिरे.
एक टेबलस्पून जिरे.
आणि आता गॅस बंद करते मी.
म्हणजे थोडक्यात हा सगळा आपला गरम मसालाच तयार झाला.
गरम मसाला तयार होतोय. आणि हा विकतचा किंवा आपण घरी करून ठेवला सुद्धा घालणं तर तो वास कमी झालेला असतो ना त्याचा.
हां
तर आता हे जे आपण फ्रेश करून घालतोय त्याचा रश्श्याला किंवा सुक्याला एकदम मस्त वास असा येतो.
घाल.
आता आपला हा कोरडे मसाले सगळे भाजून झालेले आहेत, तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि पुढचे आपण ओले मसाले आता भाजून घेऊ त्याच्यामध्ये.
हम्म भाजून. आणि हे गार पण होईल ना म्हणजे.
हो, गार पण होईल.
आणि सुरुवातीला वाटताना सुद्धा आधी सगळा जो काही ड्राय मसाला आहे तो वाटून घ्यायचा आणि मग नंतर ओला आहे तो.
हां, मग नंतर ओला घाल.
आता आपण दोन कप असा मोठा मोठा चिरून कांदा घेतला, कारण आपल्याला ते मिक्सरला बारीकच करायचंय, तर त्यामुळे दोन कप कांदा, त्याच्यामध्येच आपण तेल घालूया एखादा टेबलस्पून,
आणि आता गॅस मोठा केला तरी चालेल, कांदा भाजताना आपण गॅस मोठा करतो.
आणि कांदा मात्र थोडासा खरपूस भाजून घ्यायचा आहे.
खरपूस थोडा. जर अगदी तुम्ही कच्चं ठेवला तर त्याचा थोडासा गोडवा उतरतो जास्त, त्यामुळे इथं थोडासा आपण गोल्डन ब्राऊन रंगावरती करून घेतोय.
हम्म हा कांदा आता छान गोल्डन ब्राऊन रंगावर झालाय. मग आता याच्यातच आपण खोबरं घालून घेऊया.
हो हो,
अर्धा कप भरून सुकं खोबरं,
आपण किसून घेतलेलं आहे हे. तुकडे घे करून घेतले तरी सुद्धा चालतील ते, त्याच्यामध्येच टाकून भाजायचे थोडंसं. अगदी आता हे आपण एक दोन ते तीन मिनिटं परत भाजूया. आता हे सगळं एकत्र पण आपण एक दोन ते तीन मिनिटं खोबरं घातल्यानंतर पण भाजलं हे सगळं छान खोबरं फुललेलं आहे आणि थोडासा कलर पण त्याचा बदलला आहे. तर आता आपण ह्या स्टेजला बंद करूया गॅस आणि उरलेलं आपलं सगळं मसाला ह्याच्यात आलं वगैरे सगळं घालून घेऊया.
लसूण आलं वगैरे. गॅस बंद करूया. आता याच मसाल्यामध्ये आपण एक वीस एक पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, त्या घालूया. त्याच्यानंतर आल्याचे एक एक इंचाचे असे दोन ते तीन पीसेस घालूया.
दोन ते तीन आपण, कारण आपण मॅरिनेशनला पण आलं आणि लसूण लावलेलं आहे.
घातलंय हो. आणि पाव कप कोथिंबीर. आणि आता आधी सुका मसाला आपण वाटून घेऊया आणि नंतर त्याच्यातच सगळा जो काही ओला मसाला आपण भाजलाय आता त्याचं सगळं वाटण तयार करून घेऊया.
हो,
तर आपला मसाला मस्त भाजून वाटून पण झालेला आहे आणि एक पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण मटण मॅरिनेशन करून ठेवलं होतं. तर आता सुक्याचं पण मटण शिजवून घेऊया आणि रश्श्याचं पण शिजवून घेऊया. तर आता एकीकडे पॅन आपण गरम करत ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया.
हो, गरम करायला ठेवलं.
आणि आपण आता रश्श्याचं आधी शिजवून घेतो, तर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा दोन टेबलस्पून घालून घेऊया.
कारण आपला अर्धा किलो आपण हे घेतलेलं आहे, त्याच्यासाठी दोन टेबलस्पून भरपूर आहे.
हं.
आणि हा फक्त फुलला की आपण त्याच्यामध्ये मटण घालतोय, म्हणजे अगदी खूप हा काही अगदी गोल्डन ब्राऊन नाही करून घेते आपण, कारण ह्याचा दाटसरपणा जो रश्श्याला आहे तो छान कांद्याने येतो, छान येतो.
कांद्यामुळे येतो, हां, त्यामुळे फोडणीत थोडासा तरी का होईना आपण कांदा घालायचा.
हो, थोडासा घालायचा. हा, छान फुलला आता हा कांदा, त्याच्यामध्ये आपण मटण परतून घेऊया.
हं. त्याच्यामध्ये हे सगळं आपलं तेल, हळद, मीठ लावून ठेवलेलं जे काही मटण आहे ते घालून घेऊया आणि त्याला एक पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं.
हो, परतून घ्यायचं. आणि भांडं नेहमी जाड बुडाचं घ्यायचं किंवा अल्युमिनियममध्ये जास्त, म्हणजे जर मोठ्या प्रमाणात असेल ना तर अल्युमिनियमचंच भांडं, नाही तर मग स्टीलच्या भांड्यामध्ये लागतात, पण आपलं हे जे आहे ते जाड बुडाचं अगदी छान आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये लागत नाही.
हं. हं. जाड बुडाचं.
आता आपण हाय फ्लेमवरती ते तीन ते चार मिनिटं छान असं परतून घेऊया त्याला.
हं.
तर आपलं हे तीन ते चार मिनिटं आपण छान याला परतून घेतले, छान पाणी पण सुटलं ह्याला.
हं.
तर आता आपण हे बारीक गॅसवरती साधारण अर्धा तास लागेल आपल्याला हे शिजायला. तर काय करायचं, ह्याच्या वेळेला अशी ही डिश, खोलगट डिश अशी घ्यायची, त्याच्यावरती ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपण वर पाणी घालतोय, आतमध्ये आत्ताच आपण पाणी घालत नाहीये.
हेच गरम झालेलं पाणी नंतर आपल्याला उपयोगाला येतं.
हो नंतर, हो हो नंतर उपयोगाला येईल. आणि ह्याला जे वाफ सुटते आतमध्ये त्या पाण्यावरतीच आतलं मटण असं खूप छान शिजतं आणि त्यामुळे त्याला टेस्ट खूप छान येते.
हं. शिजलं. तर आता आपण हे इकडे शिफ्ट करूया आणि सुक्याचं जे काही आपलं मटण आहे ते पण आपण याच पद्धतीने शिजवून घेतोय.
तापलाय आपला काय, परत आपण ह्याला दोन टेबलस्पून तेल घालतोय.
यात मात्र कांदा घालत नाही आपण.
कांदा वगैरे नाही, कारण आपण सुकं जेव्हा करणार आहे तेव्हा आपण कांद्याचा त्याचा वापर करणार आहे.
हं. घालणार आहे फोडणीमध्ये.
आता फक्त आपण तेल तापलं की लगेच हे जे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे मटण ते आपण घालतोय.
मगाशी जसं आपण रश्श्याचं आपण शिजवून घेतलं तसंच आता हे पाच सात मिनिटं त्याला चांगलं परतूया आणि पाणी ठेवून शिजवून घेऊया.
हो, शिजवलं. हेही आपण आता तीन ते चार पाच मिनिटांमध्ये आपण परतून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती तर सेम पद्धतीने आपण थाळी कवर थाळी ठेवूया, पाणी घालूया.
याच पद्धतीनं आपण पाणी घालूया.
आणि एकदा पाणी घालून ठेवल्यानंतर ना बारीक गॅस करून ठेवला आणि त्याला नाही बघितलं दहा पंधरा मिनिटं नाही बघितलं तरीही चालतं.
आपण हे दोन्हीही आपल्याला अर्धा तास लागणार आहे, तर आता अर्धा तास मस्त बारीक गॅसवर हे शिजवत ठेवूया. पस्तीस मिनिटं झाली आहेत, आपण दोन्ही गॅसवर बारीक गॅसवर सुक्याचं आणि रश्श्याचं असं दोन्ही मटण शिजवत ठेवलं होतं.
हो,
तर बघू शकतो आपण की मटण शिजलंय का, कारण आता पस्तीस मिनिटं झालेली आहेत आणि शिजलेलं असणार आहे, कारण वरचं पाणी पण उकळायला लागलंय आणि कमी पण झालंय.
छान कसे शिजलेत ते. हो हो, कमी झालेलं. हो हो हो, झालेलं. हो,
तर बघून एक बघू शकतो आपण थोडंसं की शिजलंय का.
आणि आपलं पाणी कमी होतं थोडंसं, परत तुमचं कमी झालं तर अगदी घातलं तरी चालतं.
हां.
आणि त्यामुळे वरचं पाण्यामुळे ना त्याच्यामध्ये किती छान बघ पाणी आपोआप सुटतं हे.
हं.
आणि आपण हा जर लेग ह्याचा पीस घेतला, हा बोनवाला, आणि ह्याच्या साईडनं असं बघितलं तर हे असं सुटतं लगेच मटण, म्हणजे हे छान शिजलेलं आहे.
बोनवाला.
आणि खूप जर शिजलं ना मटण तर काय होतं, सगळे त्याचा तो मांसल भाग हो सुटतो, सोडायला लागतं ते.
नाही, बोनपासून सगळं सोडायला लागतं, मग तसं पण मजा येत नाही त्याला.
हं, तर हो हो अजून आता पुढं आणि थोडंसं ते मसाल्यामध्ये वगैरे आणि शिजलं जातं.
तर ते
तर ह्या स्टेजला आपण आता बंद करतोय गॅस आणि रश्श्याचं अगोदर आपण करून घेऊया आणि नंतर सुक्कं करूया.
हं.
तर हे पण आपण शिजलेलं आहे ते दाखवूया.
हां, हे पण बघू शकतो.
हो, छान आहे, हे पण शिजलेलं आहे रश्श्याचं पण.
तर आता आपण आधी काय करूया, तर रस्सा करून घेऊया आणि मग आपण सुकं करूया. तर आता रश्श्यासाठी आपल्याला गरम पाणी लागतं, कारण नेहमी गरम पाणी घातलं की कट पण छान येतो.
हो हो, गरम पाणी घालायचं. हो,
तर त्याच्यासाठी आपण दहा कप पाणी घेतलेलं आहे. तर ते दहा कप आम्ही आपल्या मेजरमेंटप्रमाणे घ्यायचं आहे, पण ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला पातळ कमी जास्त कसा हवा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करतो. पण रस्सा हा नेहमी पिण्यासारखा असतो आणि तो असा पातळ असतो, तर त्यामुळे आपण दहा कप पाणी गरम करून घेणार आहोत.
पातळच असतं. हो हो.
दहा कप आपण पाणी गरम करत ठेवले, ह्याला पण छान असं उकळायला लागलेलं आहे, पाणी छान गरम झालेलं आहे. आपलं मटण पण शिजलेलं आहे रश्श्याचं.
आणि हे वरचं पाणी आहे हे पण त्याच्यामध्ये आत घालून घेऊया आपण.
हां,
आणि रश्श्याचा थिकनेस म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे.
आवडेल.
दहा कप पाहिजे आपण, मला ते हां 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 कमी जास्त करूया.
एखादा कप ठेवूया आपण आणि जे काय आहे ते घालूया.
हां, कारण ह्याच्यावरचं होतं ते आपलं घातलेलं आहे, त्यामुळे एक कप ह्यातला आपण कमी करूया आणि मग घालू.
हां, घातलंय त्याच्यात ठेवूया.
आणि वाटलं तर आपण वरून घालू पातळ, कसा प्रत्येकाच्या आवडीवर आहे, पातळ आणि घट्ट रस्सा कसा लागतो तसा तुमच्या ह्याने घालू शकता. तर आता आपण हे पाणी सगळं ह्याच्यामध्ये घालूया. आणि
थोडंसं पाणी मी ह्याच्यात राखून ठेवते, आपण नंतर बघून घालूया. एखादा कप पाणी ठेवलेलं आहे आणि बाकी सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे.
आता हे छान ह्याचा सगळा गर म्हणतो तसा अर्क सगळा ह्याच्यामध्ये ह्या पाण्याचा सगळा उकळेल.
अर्क, मटणाचा अर्क सगळ्या त्या पाण्यामध्ये उकळेल.
तर आता हे आपण बारीक गॅसवरती उकळायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण मसाला भाजायला घेऊ मग त्याचा.
मसाला भाजायला आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर आता आपण कढई मगाची जी आपण मसाला भाजलेली तीच कढई ठेवली आहे आणि आपण मसाला मात्र सुक्याचा आणि रश्श्याचा हा एकत्र केला होता, तर तो आपण निम्मा आता जो आहे तो भाजून घेणार आहोत.
हो, तीच आहे. हो, निम्मा
तर त्याच्यासाठी कढईमध्ये पाव कप तेल घालूया आपण.
ह्यातला आपण दोन भाग केले, एकत्रच आपण बारीक केला त्यामुळे एक भाग आपण ह्याच्यासाठी घालू, रश्श्यासाठी घालू.
मसाला मात्र आपण छान बारीक गॅसवर खमंग असा भाजून घेऊया.
हो, छान तेल सुटेपर्यंत छान भाजायचा त्याला आपण. आपला मसाला साधारण चार ते पाच मिनिटं आपण बारीक गॅसवरती भाजला, त्याला तेल सुटायला लागले. तर त्या ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये थोडं लाल पूड घालतोय आपण, कारण त्यांनी कट किंवा कलर असतो तो छान छान येतो. तर आपण ह्याच्यामध्ये हां तिखट आहे.
दोन चमचे रंगाचं लाल तिखट.
आणि मटण म्हणलं की आपल्याला कांदा लसूण मसाला कोल्हापुरी आहेच हो.
आणि आपला व्हिडिओ आहेच आहे, तर अजून बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि तीच आपण चटणी इथं वापरणार आहे. तर आपण वन थर्ड कप कांदा लसूण मसाला वापरतोय.
आणि आपण ह्याच्यामध्ये लवंगी मिरची नाही घातली, त्यामुळं खूप असं तिखट असा नाहीये, त्यामुळे आपण वन थर्ड कप घातलेला आहे इथे आता.
हम्म. आणि शेवटी तिखट किती पाहिजे हे शेवटी तुम्हाला कसं हवं, तुमच्या घरात कसं तिखट लागतं त्याच्यावर थोडंसं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं.
हो, हा मसाला भाजलाय, कलर पण छान अगदी आलेला आहे.
एक दोन तीन मिनिटं भाजला आपण त्याला.
हो, भाजला आपण अगोदर पहिला तीन चार मिनिटं भाजला ओला, आणि नंतर मग आपण तिखट घातल्यानंतर परत एक दोन तीन मिनिटं भाजलं.
भाजला. हम्म.
तर छान आता त्याला तेल वगैरे सुटलेलं आहे. आता आपण हे रश्श्यामध्ये घालून घेऊयात.
हम्म. मस्त उकळी आली आहे त्या पाण्याला सुद्धा आपल्या मटण रस्सा जो करणार आहे त्याला.
होय.
आणि मसाला पण आपला खमंग मस्त असा भाजून झालेला आहे. तर आता आपण हा मसाला घालूया.
आणि कोणाला अळणी प्यायचं असेल, खूप छान लागतं हे अळणी सूप, तर ह्या स्टेजला आपण अळणी सूप असं काढून घेऊ शकतो.
हम्म. का लागणार नाही, कारण सगळं अर्क त्याच्यामध्ये उतरलेलं असतं, पौष्टिक आहे.
सगळं ह्याच्यामध्ये उतरलेलं आहे आणि पौष्टिक आहे फार हे. हा
तर आता हा मसाला आपण सगळा त्याच्यात घालूया. आपण मगाशी एक कप पाणी ह्याच्यामध्ये राखून ठेवलं होतं, तर ह्या कढईत भाजलेल्यातून थोडंसं घालूया. म्हणजे काय होतं की त्यातला कढईतला सगळं तेल आणि मसाला जो आहे तो त्या पाण्यात येईल आणि ते पाणी आपण रश्श्यासाठी वापरून टाकूया.
हो, छान लगेच कट दिसायलाच लागले आपल्याला इकडे.
आणि आता रस्सा तुम्हाला किती पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता.
हो हो, त्याच्यावरती
आत्ता आपण जवळजवळ दहा कप पूर्ण पाणी घातलं आणि ते काही ताटलीवर शिजायला घातलं होतं अर्धा कप, ते म्हणजे साधारण दहा साडेदहा कप आपलं पाणी झालेलं आहे त्याच्यात.
हो रस्सा तयार आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यासाठी मीठ घालावं लागेल.
हं.
तर एक टीस्पून अजून ह्याच्यासाठी मीठ आपण घालूया, कारण आपण मटणला लावलेलं होतं, पण ते जे पाणी घातलं आणि मसाला घातला त्यासाठी आपल्याला एक टीस्पून मीठ लागेल.
हो, एक टीस्पून मीठ.
आणि साधारण हे एक सात ते दहा मिनिटं अगदी बारीक गॅसवरती उकळत ठेवायचं आहे.
तर रस्सा आपण बारीक गॅसवर दहा मिनिटं उकळायला ठेवूया आणि तोपर्यंत सुका करायला घेऊया. त्याच्यामध्ये आपण पाव कप तेल घालूया. आपण आता सुकं करतोय तर त्याच्यासाठी बारीक कापलेला कांदा त्याच्यामध्ये घालूया, साधारण पाव कप.
कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण टोमॅटो घालूया.
हो, झाला टोमॅटो. आणि आपण टोमॅटोच्या बिया काढून घेऊन फक्त घातलेत, म्हणजे आंबटपणा आहे तो येत नाहीये त्याच्यामध्ये.
हम्म.
मग चालतंय, अगदी दोन मिनिटं आपण तो छान भाजून घेतला
अर्धा कप किंवा एक मध्यम कांदा बारीक चिरलेला, बारीक टोमॅटो.
टोमॅटो.
किंचितसा चिमूटभर मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो आणि कांदा जो आहे ना तो छान असा शिजून येतो एकजीव.
तर हे छान एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता मसाला घालून घेऊया.
मसाला
तो उरलेला आपण ह्याच्यामध्ये सगळा घालू.
हा पण आपण तेल सुटेपर्यंत साधारण तीन ते चार मिनिटं मस्त भाजून घेऊया.
छान भाजून छान. आता हा आपण मसाला भाजलेला आहे, सगळा एकजीव झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
रंगाचं तिखट घालून घेऊया त्याच्यामध्ये आधी.
हो, आपण रंगाचं तिखट घालू,
त्याच्यामध्ये एक चमचा आपण रंगाचं तिखट घालतोय.
म्हणजे ते घातलं ऑप्शनल आहे, ते घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, पण एक कट असतो ना तो त्यांनी कलर मस्त येतोय अगदी.
हम्म. नाही घातलं तरी चालेल. आणि दोन टेबलस्पून कांदा लसूण मसाला. सुक्याचा पण इतका मस्त वास सगळीकडे दरवळलाय ना, आणि तेल पण सुटलंय ना.
हो, तेल पण सुटलं, अगदी छान झालंय म्हणजे.
मग आपण त्याच्यामध्ये सुक्याचं जे मटण जे आहे ते शिजवून घेतलेलं आणि पाण्यासहित टाकतोय.
आपण शिजवून घेतलेलं सगळं टाकून
त्याला थोडंसं पाणी सुटलंय तर त्याच्यासहित आपण सगळं त्याच्यामध्ये घालूया.
हे सगळं छान असं हलवून घेऊया. आणि आपलं रस्सा जो उकळतोय त्यातली एक पळीभर आपण ह्याच्यामध्ये घालू तो कट, म्हणजे इतका छान त्याला त्याचा जो अर्क उतरलेला आहे तोही ह्याच्यामध्ये येईल.
हम्म, तो सगळं आहे.
हो,
त्यामुळे एक पळीभर मी इकडचा कट जो आहे रश्श्यातला तो थोडासा सुक्यावर घालून घेते. आणि आपण जेव्हा शिजवलं मटण हे तेव्हा आपण त्याला मीठ ऑलरेडी लावलेलं आहे.
हम्म.
फक्त आत्ता जो काही मसाला आपण भाजला त्याच्यासाठी आपल्याला अर्धा टीस्पून मीठ लागेल फक्त, तर तेवढंच आपण घालूया आणि मग चव बघून तुम्ही कमी जास्त मीठ करू शकता.
हो, छान. आता आपण हे दोन तीन मिनिटं छान हलवून घेतलं. त्याचा असं आता थोडा पातळ अशी ग्रेव्ही आहे, तर आपण ह्याला चार पाच मिनिटं आता झाकून ठेवूयात, म्हणजे छान त्याला तेल वगैरे सुटेल.
आपण अर्धा किलोचा रस्सा केलेला आहे, अर्धा किलो मटणाचा, आणि अर्धा किलोचा आपण सुकं केलेलं आहे.
हो,
तर आता हे दोन्ही आपला दोन्ही गॅसवर चालू आहे. फक्त आता जर अर्धा किलोचं जर तुम्हाला रस्स्यामध्ये जास्त होत असतील पीसेस तर अशा वेळेला काय करायचं, तर ह्यातले जे काही पीस आहेत आपल्याला
पीस, हो, चॉप्स वगैरे हां, तर सुक्यामध्ये घातले तरी चालू शकतात ते.
हां तर नको असतील
आणि तेवढ्या मसाल्यामध्ये ते बरोबर मॅच होतं अगदी.
बरोबर होतं.
हो, कारण बऱ्याच जणांना सुक्यातल्या, मुलांना ऍक्च्युली सुक्यातले पीस जास्त आवडतात रश्श्यापेक्षा.
जास्त आवडतात. तर हे चॉप्स वगैरे ते आपण इकडे शीट आणि जे काही बोन्स आहेत, उदाहरणार्थ नळी, तर ते आपण रश्श्यात ठेवूया तसेच.
हो,
बस. आणि आता ते हलवून पुन्हा बारीक गॅसवर ठेवूया.
हे सगळं छान असं हलवून आपण
आता ते सुक्कं व्यवस्थित म्हणजे रश्श्यात पण खूप पीस झाले नाही आणि सुक्कं पण भरपूर प्रमाणात झालं.
तीन चार मिनिटं. हो हो, आणि झालेलं आहे. म्हणजे मला वाटतं हे एक किलो मटणाचं साधारण असं म्हणतात की प्रमाण एक पाच ते सहा लोक अगदी परफेक्ट जेवू शकतात याच्यामध्ये.
जेवू शकतात. तर सुक्कं पण मला असं वाटतंय छान आता.
हो, मस्त काय कट आलं त्याला, एकदम मस्त झालं ते.
वा वा मस्त. कोथिंबीर आपण घालूया.
हा, काय दिसते, काय थंडी आहे बाहेरच, एकदम मस्त, त्याच्यामध्ये गरम गरम रस्सा <laughs> आणि सुक.
हा, त्यामुळं गरम गरम रस्सा आणि सुकं आणि मस्त भाकरी त्याच्या जोडीला. आहा हा, मस्त.
आजचा मेनू अगदी भन्नाटच आहे आपला.
<laughs> तर अशा पद्धतीनं आज आपण सुकं आणि रस्सा ही रेसिपी केली. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि ही रेसिपी आजची जर तुम्हाला आवडली असेल, आवडणार <laughs> तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आवडणारच. आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.